Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. श्री रेवणसिद्ध देवाचा डोंगर गर्दीने फुलला. महाप्रसादासाठी अनेक भाविकांची लगबग. खडी परिक्रमा व आदर्श जीवन पद्धती यात साम्य. बालाजी गुरव. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील असंख्य भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री रेवणसिद्ध मंदिरात चैत्र महिन्याचा उत्सव भक्तिभावाने उत्साहात सुरू आहे. प्रतिवर्षीप्रमाणे चैत्र महिन्यात 30 दिवस खडी परिक्रमा घालण्याची परंपरा भक्तिमय वातावरणात सुरू आहे. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्त भाविकांचा खडी परिक्रमा या प्रथेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव म्हणाले, खडी परिक्रमा ही अनेक वर्षापासून धार्मिक व भक्ती प्रथा चालत आली आहे. मनात योजलेले सत्कर्मे खडी परिक्रमा पूर्ण केल्याने सत्यात उतरतात असा भक्तांचा विश्वास असल्याने खडी घालण्यासाठी चैत्र महिन्यात मोठी गर्दी होते. मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा योजलेले काम पूर्ण झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी खडी घातली जाते. सुमारे 2 किलोमीटर अंतर असणारी मंदिराभोवतीची प्रदक्षिणा म्हणजे खडी. रेवणसिद्धांचे दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर आल्यावर ईशान्य दिशेला असणाऱ्या मंदिराला वळसा घालून डाव्या बाजूने पायवाटेने चालत मंदिराच्या आवार असणाऱ्या परिसराला प्रदक्षिणा घातली जाते. पायात चप्पल न घालता साधारण 2.5 किलोमीटर अंतर असणारी प्रदक्षिणा न थांबता, खाली न वाकता, एकही शब्द न बोलता, मागे न पाहता पूर्ण केली तर ती एक खडी झाली असे मानले जाते. खडी प्रदक्षिणा व आदर्श जीवन जगण्याची पद्धत यामध्ये साम्य आहे. खडी परिक्रमा भल्या सकाळी पहाटेच्या वेळी घातली जाते. यावेळी शुद्ध हवा व शरीराला पुरेसा असणारा ऑक्सिजन मिळत असतो. यामुळे शारीरिक तंदुरुस्ती राहण्यास मदत होते. खडीमुळे सृजनशील जीवन जगण्याचा संदेश मिळतो. 2.5 किलोमीटर अंतर चालल्यामुळे व्यायामाचे महत्त्व कळते. चालण्याचा सराव होऊन कायमस्वरूपी चालण्याचा व्यायाम करण्याची प्रेरणा मिळते. अनवाणी चालल्यामुळे पायाला मातीचा उपयुक्त स्पर्श होतो. लोह खनिज मिळून ॲक्युप्रेशर होऊन आरोग्य प्राप्तीसाठी मदत होते. न थांबता पुढे जाणे यामुळे समोर बघून कार्यरत राहण्याची शिकवण मिळते. न बोलता जाणे यामध्ये कोणाला वाईट बोलू नये आणि कार्यमग्न राहावे. मागे वळून न पाहता जिद्दीने पुढे वाटचाल करत प्रगती करत राहावे. खडी करताना काटा टोचला किंवा काही लागले तरीही न थांबता जावे अशी प्रथा जीवनात संकटे आली, समस्या आल्या तरी न डगमगता धैर्याने सामोरे जावे असा संदेश देते. यामुळे खडी घालणाऱ्या लोकांमध्ये आदर्श जीवन पद्धती जगण्यासाठी श्रद्धायुक्त आत्मविश्वास निर्माण होतो असे मानले जाते, असेही बालाजी गुरव यांनी सांगितले आहे. खडी घालण्यासाठी विविध क्षेत्रातील विविध स्तरातील आबालवृद्ध स्त्री पुरुष कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 101 खडी परिक्रमा पूर्ण करतात. गुढीपाडवा ते चैत्र अमावस्या या दरम्यान 30 दिवस खडी घातली जाते. खडी घालण्याचा समारोप करताना जमेल तसा शिदा आणि नारळ दक्षिणा देवाला अर्पण केले जाते. काही जण रोज, काही जण आठवड्यातून एकदा आपल्या इच्छेनुसार खडी घालतात. एकावेळी एक ते काही भक्त 7-8 खड्यासुद्धा एकावेळी घालतात. चैत्र महिन्यात सकाळी 7:30 वाजता आरती झाल्यानंतर साधारण दररोज महाप्रसाद दिला जातो. अनेक भाविक वैयक्तिक किंवा सामूहिक पद्धतीने तर काही भक्त संस्था, संघटना, कॉलनी, ग्रुप या माध्यमातून महाप्रसादाचे आयोजन करतात. श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयात नोंद केल्यामुळे महाप्रसादाचे योग्य नियोजन होते. खडी घातल्यानंतर महाप्रसाद सेवन केल्याने वेगळे समाधान प्रसाद घेणाऱ्यांना आणि देणाऱ्यांनाही मिळते. श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर अशा लोकहिताच्या सामाजिक उपक्रमांचे आयोजनही केले जाते. याचा लाभ गरजू भक्त, भाविक व ग्रामस्थांना होतो. निसर्गाच्या सानिध्यात राहावे, आपले काम निष्ठेने करत राहावे, आरोग्य संपन्न राहावे, शांत राहावे, नामस्मरण करावे आणि गरजूंना मदत करत राहावे अशी जीवनावश्यक शिकवण देणाऱ्या खडी परिक्रमा प्रथेला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सकाळी महाआरती झाल्यानंतर भक्त भाविकांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत आहे. अनेक भक्त फराळ, जेवण, विविध पदार्थांच्या रूपात महाप्रसाद अन्नदान करण्यासाठी पुढे येत आहेत. भक्त भाविकांची महाप्रसादासाठी लगबग सुरू असून श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार, रविवार या दिवशी मोठ्या प्रमाणात अन्नदान महाप्रसादाचे आयोजन केले जात आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.